मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस याची निवड यादी, जी की तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे, तसेच कास्टनुसार यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, याच संदर्भात आपण काही जे विद्यार्थी आहेत पहिल्या तीनशे मध्ये जे विद्यार्थी bmc सोडून इतरही परीक्षा पास झालेले आहेत, जसे की W R D, D M E R, त्यानंतर फॉरेस्ट, त्यानंतर सहकार विभाग, अशा पद्धतीने झडपी, यवतमाळ अशा विविध परीक्षा ते पास झालेले आहेत. तर हेच विद्यार्थी आपले जे सहकारी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जागा सोडणार का? आपल्या जर परिचयातील हे विद्यार्थी असतील तर आपण त्यांना रिक्वेस्ट करू शकता की तुम्ही जर एखाद्या परीक्षेमध्ये पास होऊन तेथे जॉईन असताल तर सदरील पोस्टचा आपण त्याग करू शकता. मित्रांनो, आता बघू शकता खूप कमी कमी जागा निघत आहेत, त्यामुळे आपण एका पदाचा त्याग केला, आपण जर दुसऱ्या पदावर जॉईन असतो तर आपल्याच एका सहकारी बंधूचा फायदा होणार आहे किंवा भगिनीचा फायदा होणार आहे. मित्रांनो, यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.